तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आजचा आपला दिवस नववा आहे. आपल्याकडे आज खूप जास्त कपडे आहेत, म्हणजे खूपच जास्त प्रमाणात कपडे येतात. पण एक गोष्ट तुम्हाला सांगतो, आपल्याला फरक नाही पडत कपडे किती आहेत आणि किती नाहीत. आपण घेतलेलं काम हे पूर्ण करून राहणार. कपडे धुतलं, झाडून काढला, जेवण बनलं, चहा पितोय. मी हेल्मेट आहे ना ती घरी विसरलो आता, तर आई आत्ता येताना हेल्मेट घेऊन येईल. आई या दुकानातनं सतत काहीतरी घेतच असत्या, नेहमी काय ना काहीतरी घेत असते या दुकानातनं. तर मित्रांनो, आपण आपल्या आईला आता कामावर सोडलोय आणि इथे त्या ज्या मावशी आहेत त्या मावशींना पण आपल्याला चेंबूर स्टेशनला सोडायचं आहे. कारण कारण जेव्हा जेव्हा आईला उशीर होतो तेव्हा तेव्हा त्या मावशीला आपल्याला चेंबूर स्टेशनला सोडावं लागणार. ठीक आहे, तर मी तुम्हाला त्या मावशींना सोडणार आणि मग जाणार आपण डायमंड गार्डनला, आपली प्रॅक्टिस करायची. गाडी धुतली, डायमंड गार्डन. तर आत्ता आपण आहोत डायमंड गार्डनमध्ये. आपल्याला विदिन वन आवर इथून आवरून आपल्याला घरी जायचं आहे. तर आपल्याकडे फक्त एक तास आहे. अर्धा तास आपण देणार आहे प्राणायाम आणि आपल्या स्ट्रेचिंगला, आणि अर्धा तास देणार आहे आपल्या फिटनेसला, म्हणजे रनिंग वगैरे करायचा, व्यायाम करायचा. तुम्ही बघू शकता कवळं ऊन आलंय इथून, आणि मी जास्त वेळ नाही घेता मी चालू करतो. आपल्याला लवकरात लवकर घरीसुद्धा जायचं आहे. स्ट्रेचिंग जी आहे ती कंप्लीट आणि प्राणायाम पण कंप्लीट. रोज आपण तीन राऊंड मारतोय, पण आज आपण चार राऊंड कंप्लीट केलेत. ठीक आहे, आता मी थोडे वेळ इथं वॉक करणार, जर चालेल. आणि व्यायाम जो आहे तो आपला कंप्लीट झाला आहे सगळा. बघा शकताय मी खूप घामाघूम झालो, माझा पूर्ण शर्ट भिजलाय. आता अशीच मेहनत करत राहणार आहे तीनशे पासष्ट दिवस. हां, आता आपण जाणार आहे आपल्या घरी, कारण की इथलं सगळं काम संपलं आणि आपल्याला टायमावर आपल्या कामावर सुद्धा जायचं आहे. आंघोळीला पाणी भरतंय. भगवंतांची पूजा झाल्या, आपण महाराजांची आणि देवाची पूजा केलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आपण आज चाफ्याचं फुल दिलंय. मी सुद्धा तयार झालोय, आता आपण जेवणार आहे. आजचा मेन्यू तुपाचा भात, मुगाची उसळ आणि हे सांडगं. मित्रांनो, आता बरोबर अकरा वाजलेत. हे बघू शकता, या पिशवीत मी माझं चार्जर आणि माझं पाकिट घेतलोय आणि आता मी चाललोय आपल्या कामावर. आणि आजचं जे आपलं टार्गेट आहे ना ते आहे पंधरा. ठीक आहे, तर आज आपल्याला पंधरा डिलिव्हरी करायचे आहेत. काल आपण दहा केले. तर शेवटपर्यंत बघा की मी पंधरा डिलिव्हरी पूर्ण करू शकेन की नाही आजच्या दिवशी, कारण की काल आपल्याला आईनं सांगितलेली पंधरा डिलिव्हरी करायला. तर आपण देवाचा आशीर्वाद घेऊया आणि आपण आपण जाऊया. ठीक आहे, कामावर पोचलो. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. तर इथं माझी चप्पल तुटल्या, मी आलोय डायमंड गार्डनला आईला घ्यायला आणि आपली चप्पल जी आहे ते तुटलेली आहे. आई आहे इथं समोरनं येईल आता एवढ्यात.
कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो.
कृष्णाय गोविंदाय नमो नमः.
श्री आदिशक्ती कृष्णेश्वरी राधा वल्लभा सदा सहायते. श्री आदिशक्ती कृष्णेश्वरी राधाई सदा सहायते. जय जय श्री राधे, जय जय श्री राधे.
तर आज आहे कार्तिक पौर्णिमा. तर आता बघू शकता मी इकडे इथे दूध गरम होत आहे. ठीक आहे, बऱ्यापैकी उकळलंय दूध. आणि इथे बघा तर आपण आज तुपाचा दिवा लावलाय आणि धूप म्हणजे धूप सुद्धा दाखवलं आहे. त्यामुळं कनी पूर्ण घरात आहे ना एकदम सुगंध दरवळतोय. आणि पूजा तर झालेलीच आहे. तर आपण आता दुधाचा अरे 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 <laughs> बरं झालं वेळेत बंद केलो, नाही तर ऋतू गेला असता. तर आपण कनी आता दुधाचा कनी भोग दाखवणार आणि दूध पिऊन कनी मस्तपैकी निवांत बसणार आहे फॅन खाली. तसं तर कनी आई खूप जास्त थकल्या म्हणून ती तर कनी आता बसलेलीच आहे. ठीक आहे, आई खूप जास्त दमले. आणि आपण बाहेर सुद्धा एक कनी कापूर जाळला होता, जेणेकरून म्हणजे एक पॉझिटिव्हनेस फील होतं यार. तर मी तुम्हाला कनी मस्तपैकी आता कनी दूध त्याचा भोग कसा दाखवतो ते दाखवतो आणि त्यानंतर या ब्लॉगचा एंड होईल, बाकी काय नाही.
श्री हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय पांडुरंग हरी वासुदेव हरी.
तर इथं आपला भोग दाखवून झालेला आहे देवाने. दूध आणि सिरप मिक्स आहे. आणि आता या ब्लॉगचा होणार आहे एंड. तर मी तुम्हाला भेटतो उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर का जय श्रीराम, जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय बाय. <laughs>